नमस्कार मंडळी, आज आपण आहे ते वडकी मैदानामध्ये. आज वडकी मैदानामध्ये सेमीसाठी कोणकोणती बैल पात्र आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तरी पाचशे रुपयाचा बक्षीस आहे.
संभाजीनगरचा ओम्या पण आज सेमीसाठी पात्र आहे.
अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये लढत एक तास झाला.
पाणी केलं, पाणी करायचं.
दादा काय नाव आहे याचं?
सरजा.
सरजा. कुठला?
हा, मधुबन ग्रुप पुणे.
देवाची उरुळी.
देवाची उरुळी. काय
सरजा ग्रुप नेरा.
अं, कुणाबरोबर होता आज?
सोमा घरचा सर.
घरचा साज होता का सोमा? हा सेमीसाठी पात्र आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
फुरसुंगीकरांचा सरपंच आणि शंभू पण आज सेमीसाठी पात्र आहे. मावळचा गजा पण आज सेमीसाठी पात्र आहे वडकी मैदानामध्ये. गजा कुणाबरोबर होता आज?
कळंबीचा शंभू सरपंच.
कळंब कळंबीकरांचा शं- सरपंच बरोबर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा पण आज सेमीसाठी पात्र आहे. आज अर्जुन बरोबर ब- गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली, आज सेमीसाठी पात्र आहे. मंडळी पाहू शकता, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा आज वडकी मैदानामध्ये आलेला आहे आणि आज गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. बलमा बरोबर कोण होतो आज? बलमा बरोबर कोण होतं? बाईजा. वडकीकरांचा बाईजा. वडकीकरांच्या बाईजा बरोबर गाडी पळाली होती आणि आज सेमीसाठी पात्र आहे. आज हरण्या जोड कोण होतं?
वादळ.
वादळ सेमीसाठी पात्र आहे. हरण्या पण आज सेमीसाठी पात्र आहे वडकी मैदानामध्ये. आज वादळ जोड होता त्याला, सुंदर अशी गाडी पळाली ती पण. दादा कुठून आहे?
मी यवतमाळ जिल्हा.
यवतमाळवरून. काय नाव आहे बैलाचं?
रुबाब.
आज सेमीसाठी पात्र आहे का वडकीमध्ये?
हो, शमी झाला पास.
कुणा बरोबर होता?
त्या तिकडला होता एक बलमा म्हणून.
बलमा बरोबर होता. आज कोण कोणते आणले बैल?
अं, अर्जुन आणि बाली आणि रुबाब.
अर्जुन पण सेमीसाठी पात्र आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मंडळी, यवतमाळचा रुबाब पण आज सेमीसाठी पात्र आहे वडकी मैदानामध्ये. अर्जुन पण आज वडकी मैदानामध्ये आलेला आहे आणि गट नंबर सात मध्ये तो सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज तो छोट्या पक्षाबरोबर होता.
दादा काय नाव आहे बैलाचं?
चालू झाली.
सर्जा.
सर्जा. कुठला आहे?
कुठला वडकीतला.
वडकीतला. पुन्हा बरोबर होता आज? ओम. संभाजीनगरचा ओम बरोबर होता का? सेमीसाठी पात्र आहे का? सर्जा पण आज सेमीसाठी पात्र आहे. संभाजीनगरच्या ओम बरोबर होता.
चोवीसचा निकाल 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 क्रमांक चोवीसचा निकाल तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी
दादा कुठून आहे? कोणतं? वाघोली. काय नाव आहे?
या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाच्या हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
लक्ष. कुणा बरोबर होता आज? सेमीसाठी पात्र आहे का? नाही का? आदत मध्ये का?
सरपंच पहलवान पकडीला पैलवान हिरानान चौथी पदरवाडी आकाश.
वडकी मैदानामध्ये श्याम आष्टेकर सातारा यांचा लकी आज सेमीसाठी पात्र आहे. त्याच्या जोडीला
यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
दत्ताभाऊ गायकवाड यांचा राजा हा सेमीसाठी ही जोडी पात्र आहे लकी आणि राजाची.
आदरणीय साहेबराव एकवीसचा निकाल तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी
दादा कुठून आहे?
श्री भद्रा हनुमान प्रसन्न अमोलदादा गायकवाड
रोड पानशेत विभाग.
अं, नाव काय बैलाचं?
मनोहर शेठ चव्हाण छत्रपती
सुंदर.
सुंदर.
संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला
सेमीसाठी पात्र आहे का?
हा, गजानन शेठ गजानन भाऊसाहेब पवार यांचा सुंदर, बुलढाणा एक्सप्रेस सुंदर.
विजय बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
आज कुणाबरोबर पळाला?
भाऊसाहेब
सुंदर पण आज सेमीसाठी पात्र आहे.
कोणासोबत पळाला बघा.
आज कुणाबरोबर पळाला?
गाडी पळाली
फ्लॅटच्या मैदानातला दोन नंबरचा मानकरी हरण्या.
अरुण त्याच्याबरोबर का?
विजेत्या गाडीच्या ड्रायव्हरसाठी महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड होडकी
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
यांच्याकडून पाचशे रुपयाचा बक्षीस आलाय. ड्रायव्हर आपलं बक्षीस बघा.
दादा कुठली आहे बैल?
हा संभाजीनगरवरून आलाय.
संभाजीनगर का?
हा, आणि पंधाऱ्याचा हा बैल आहे स्वप्नील स्मशानचा.
पट्टी सगळी क्लिअर कट दिसली पाहिजे वरती.
अं, सेमीसाठी पात्र आहे का?
हा, सेमीसाठी पात्र आहे.
नाव काय यांची?
ह्याचं अर्जुन आहे आणि याचं लव आहे.
याचा अर्जुन आणि याचा लव.
लव हा.
शुभेच्छा तुम्हाला.
लाल शर्ट पांढरी टोपी.
लव आणि अर्जुन पण सेमीसाठी पात्र आहे वडकी मैदानामध्ये. संभाजीनगरचा पिस्तूल पण आज सेमीसाठी पात्र आहे वडकी मैदानामध्ये.
जेवण आपल्यासाठी जे
आज वादळ पण सेमीसाठी पात्र आहे वडकी मैदानामध्ये. सुंदर गाडी पळाली हरण्याबरोबर. हरण्या आणि वादळची सुंदर गाडी पळाली. हा सेमीसाठी पात्र आहे. त्यांना पण शुभेच्छा फायनल सेमी फायनल साठी. पाहू शकता वादळ. वडकी मैदानामध्ये संभाजीनगरचा लखन पण आलेला आहे आणि आज सेमीसाठी पात्र आहे लखन.